आत्मा नमस्ते. ही ब्रम्हांडीय ऊर्जा आणि या ऊर्जेसह आपला झालेला सुंदर ऊर्जावान प्रवास थर्ड डिग्री पर्यंतचा. सरिता, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम. मी 2 सप्टेंबरला जॉईन झाले. मी सरिता पडवळ, अहिल्यानगरवरूनच आहे. मी प्रॉपर राहते घनसोली, नवी मुंबईला. आणि मला मेडिटेशन शिकायचं होतं. ऍक्च्युली मला ऍसिडिटीचा खूप त्रास होता आणि मला राग खूप यायचा, चिडायची मी पटकन, झोप यायची नाही. मग असं ऐकलेलं की मेडिटेशन केलं की फरक पडतो, मेडिटेशन केलं पाहिजे, पण मला प्रॉपर येत नव्हतं आणि मला रेकी पण शिकायची होती. म्हणजे काय आहे ते बघ, म्हणजे रेकी म्हणजे काय वगैरे मला उत्सुकता होती आणि शिकायचं होतं, आवड होती. मीच तुम्हाला युट्यूबला व्हिडिओ बघितले आणि जॉईन झाली. तर जॉईन झाले 2 सप्टेंबरला, तेव्हापासूनच मला एकदम म्हणजे रात्री मी जागी झाली की मला झोपच लागायची नाही. पण आता मी कधी पण म्हणजे जागी झाली तरी लगेच झोपी जाते, 5 वाजता उठते, 2-3 तास झोपले तरी झोप होते, नाही तर माझी झोप नाही व्हायची. आणि आता ऍसिडिटीचा पण बिलकुल त्रास नाही, राग येत नाही. आणि काम पण आता रात्री 12:30-1 वाजेपर्यंत काम केलं, दिवसभर माझं काम पण असतं प्लस घरकाम असतं आणि मी वर्क फ्रॉम होम करते ते पण आहे, तरी पण मी थकत नाही. दिवाळी म्हणजे खूपच छान सगळं झाले, आनंदी आनंद तुम्ही म्हणता तसं. आणि राग पण कमी झाला, चिडचिड कमी झाली, शांत झालं एकदम, समाधान झाल्यासारखं. आणि झोप तर खूपच छान लागायला लागली. तो माझा म्हणजे 10-20 वर्षांचा प्रॉब्लेम होता की मला झोपच लागायची नाही, तर ती आता खूप शांत लागायला लागली मला मेडिटेशन पासून. आणि ऍसिडिटी पण बंद झाली एकदमच. नाहीतर मी म्हणजे एंडोस्कोपी सगळं म्हणजे पूर्ण आयुर्वेदिक पासून सगळे डॉक्टर केले, पण मला आरामच मिळत नव्हता कशाचाच. मग आता मेडिटेशन करते तेव्हापासून एकदम छान झाले सगळं. म्हणजे तो खूपच मोठा माझा हे. आणि छोटे मोठे दुसरे पण प्रॉब्लेम होते माझे, ते पण बरेचसे म्हणजे सॉल्व्ह झालेले.
नक्कीच नक्कीच, खूप सुंदर सरिता.
हा.
आता मी परत येते तुमच्याकडे, काही आठवते तोपर्यंत तुम्हाला, तोपर्यंत मी संजय दादांकडे जाते. दादा, माईक सुरू करा.
हा, चालेल.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
हा. माझं नाव संजय आत्माराम गावडे. मी 2 सप्टेंबरला जॉईन झालो या बॅचमध्ये. मला वर्षभरापूर्वी माझ्या बहिणीने सांगितलेलं की जॉईन हो म्हणून. तर कसं असतं, हे ब्रह्मांड आपल्याला ज्या व्यक्तीबरोबर जवळ जायचं असेल ते तसं जोपर्यंत वेळ येत नाही, जसं एखाद्या देवाकडे जायचं असेल किंवा कुठे जायचं असेल, तसं मॅडमच्या ह्याच्यामध्ये मला भेटण्याची अजून म्हणजे तो वेळ आली नव्हती, 6 म्हणजे वर्षभरापूर्वी. आता गेला भाऊबीजे अगोदर गेलो बहिणीकडे, तर मला बहीण बोलली की कर तू आणि बघ काय होतं म्हणून. म्हणून मी जॉईन झालो. मी ॲक्च्युली योगा शिक्षक आहे मी अंबिका योगाश्रममध्ये. पण मला मेडिटेशन वगैरे सगळं माहिती आहे. मी म्हणजे मेडिटेशन करत होतो, सगळं करत होतो, पण एक मग आत्मिक समाधान लागतं ना, ते मला असं मिळत नव्हतं. किंवा हे केल्याने योग शिक्षक वगैरे असल्याने त्यामुळे असं म्हणजे आपल्याला आहे ना अहंकार आहे ना, अहंकार तो म्हणजे त्याच्यावरती कंट्रोल मिळत नव्हता. पण मॅडमकडे आल्यावर त्या अहंकारावर कसा कंट्रोल करायचा हे मॅडमच्या सानिध्यात आल्यामुळे आम्हाला जाणवलं. म्हणजे मला स्वतःला पर्सनली जाणवलं की अहंकारावर कसा हे करायचं, कोणाला कसं क्षमा करायची किंवा काय करायचं. किंवा मला पण राग भरपूर यायचा, म्हणजे खूप राग म्हणजे अनावर होतो व्हायचा माझा राग वगैरे. जरी योग शिक्षक असतो तरी हे पण काही सर्टन लिमिट नंतर मी शांत असायचो, पण नंतर एखादा स्फोट व्हायचा असा म्हणजे आतल्या आत आतल्या आत हे होऊन होऊन. पण ते मॅडमकडे आता जे जवळजवळ 42 दिवस झाले, तो माझा स्फोट आतापर्यंत कधीच झालेला नाहीये. मला स्वतःला जाणवतं की आपण खूप म्हणजे हे झालं की समोरचा जरी हे करत असेल तरी खूप म्हणजे खूप नॉर्मल झालं. तर आणि एखादी व्यक्ती निगेटिव्ह बोलते किंवा काय बोलते, त्या व्यक्तीकडे जायचं किंवा नाही जायचं हे ह्या रेखीमुळे मला जाणवायला लागलं आता स्वतःला की स्वतःमध्ये खूप म्हणजे खूपसे बदल होतात. म्हणजे एखाद्या व्यक्ती एखाद्याकडे आपला स्वतःला जाणवतं की हा ओराच आपला सांगतो किंवा ह्या व्यक्तीपासून थोडा दूरच राहा अगोदरच, म्हणजे काय माहिती नाही, म्हणजे ओरा आपण जेव्हा हे करतो.
एनर्जी समजते सर, आपल्या आभाला त्या समोरच्या एनर्जी पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे कुठेतरी जाणवायला लागलं.
हा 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 हा.
आणि ही प्रगती तुमची का आहे?
हम्म हम्म.
कारण तुम्ही अगोदरच योग शिक्षक आहात, अगोदरच तुमचा ऑरा छान सेन्सिटिव्ह, छान आपण म्हणूया संवेदनशील आहेच, फक्त त्यामध्ये भर पडायची होती, ती ऊर्जेने भर पाडली.
तुमच्यामुळे ती भर पडली आहे आणि तुमच्याकडे आलो म्हणून मला हे मिळालं, नाही तर मला मिळालं. आणि अजूनही उदाहरण म्हणजे आता मला जे पहिल्या मेडिटेशन मध्ये मला जे अनुभव आलेले मी तुला सांगतो. तुमच्या बरोबर जे आम्ही मेडिटेशन केलं पहिलं गणपतीच्या वेळी, त्यावेळी मला गणपतीचं पूर्ण दर्शन झालं. मला स्वतःला प्रत्येक ठिकाणी मला असे देवदेवता, ह्यापूर्वी मला कधीच असं देवदेवता वगैरे दिसले, कलर दिसायचे मला, कलर वगैरे सगळे द्यायचे, पण कुठचा देवदेवता म्हणजे समजा हनुमान दिसतात मला, कधी कधी साईबाबा दिसतात, सगळे म्हणजे जेवढे आपले देव आहेत असे सगळे, ते सगळे मला दिसतात, माझ्या डोळ्यासमोर येतात. आणि महत्वाचं म्हणजे मॅडम, तुम्हाला म्हणजे म्हणजे मला मेडिटेशन करते वेळी किंवा तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा मला तुमच्याकडे बघायची काहीच गरज लागत नाही, कारण तुम्ही माझ्या आज्ञाचक्रामध्ये दिसत असता नेहमी. म्हणून मी कधी पण म्हणजे तुम्ही बघितलं असाल की हे करते वेळी मी डोळे बंद करतो. तुम्ही मला ज्या इन्स्ट्रक्शन देता त्यावेळी तुमचा चेहरा माझ्या आज्ञाचक्रासमोर दिसत असतो. असं मला म्हणजे प्रत्येकाचं अजून मला म्हणजे खूप जाणवतं असं, म्हणजे खूप वेगवेगळे अनुभव आलेत मला. म्हणजे प्रकाश तर काय म्हणजे भरपूर, म्हणजे प्रकाशमय, म्हणजे मी पूर्ण प्रकाशमय झाल्यासारखं वाटतं. पण त्याबद्दल काय एवढं मला पूर्वी पण मी दिसायचं. मेन महत्वाचं म्हणजे माझ्याकडे अहंकार होता, तो खूप कमी झालाय आणि तो तुमच्यामुळे झालाय. म्हणजे आणि एखाद्याला क्षमा करायची, एखादी गोष्ट घडली आहे माझ्याबरोबर, एखाद्याबरोबर मला एखाद्याचा धक्का लागला तरी खूप त्रास व्हायचा मला, की त्याने मला धक्का का मारला, हे असं हे आतल्या आत मी जाम हे व्हायचो. पण आता ते ठीक आहे, लागला ना ठीक आहे, असं म्हणजे सोडून द्यायला म्हणजे आपोआप तुमच्या <laughs> त्या एनर्जीमुळे म्हणा किंवा सगळ्या तुमची ब्रह्मांडी एनर्जी म्हणा किंवा तुमच्या सानिध्यात आल्यामुळे मला हे हळूहळू हळू आता होत चाललेलं आहे. आणि मी एक प्रयोग केलेला होता, म्हणजे अजून मी एक सांगायचं आहे मला, पण ते माझं काम अजून झालं नाहीये, अर्धवट झालं. म्हणजे मी जे पहिल्या डिग्रीला आलो तेव्हा त्यामध्ये झालेलं आहे माझं, पण आता ते योग्य पथावर आलेलं आहे. ते झाल्यावर मी तुम्हाला नक्की फोन करून सांगेल मी लगेच तुम्हाला. ते झालं नाही अजून, पण ते होईलच.
नक्कीच सर.
अजून तुमच्याबद्दल काय सांगावं मॅडम, तुम्ही म्हणजे काय <laughs> माझ्याबद्दल काय सांगणार मॅडम, खरोखर म्हणजे
माझ्याबद्दल नाही तर तुमच्याबद्दल सांगा. <laughs> तुम्हाला नंतर काय अच्छा सर, काही शारीरिक व्याधी वगैरे किंवा अधिक काही बदल वाटला स्वतःला शारीरिक? आता ही झाली मानसिकता.
मानसिक स्थिती, हा शारीरिक म्हणजे माझं अंग वगैरे दुखायचं, ते आता दुखत नाही अंग वगैरे असं. म्हणजे व्यायाम केल्यावर वगैरे मी नेहमी सकाळी व्यायाम वगैरे करतो मी, तर अंग वगैरे दुखायचं, पण आता अंग वगैरे दुखत नाही माझं.
हं, हं.
तो फरक पडलाय. म्हणजे मी आळस असायचा मला, म्हणजे मी तसा गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे आळशीच असतात सगळे जवळजवळ. हे आता बोलणं बरोबर नाही आमच्याबद्दल आम्हीच बोलणं.
तर फक्त असा समज आहे.
<laughs> हा, तर ते ते आता तो राहिला नाहीये. म्हणजे एक एनर्जी असते नेहमी, सकाळपासून गेल्यापासून संध्याकाळपर्यंत एनर्जी, घरी आलं तरी ती एनर्जी टिकून असते. पण तुमचे खूप धन्यवाद. त्यामुळे एक तुमच्याकडे म्हणजे एक देवीसारखंच म्हणजे म्हणजे मला असं वाटायला लागलं की तुमचं एवढ्या यापूर्वी का हे झालं नाही ते मला काय माहिती नाही. आता तो माझा हे असेल, माझ्या ह्याच्यामधला दोष असेल, त्यामुळे तुमचं हे झालं नाही. मला बहीण वर्षभरापूर्वी सांगितलेलं की तू करून बघ म्हणून, तिने जॉईन केल्यावरती. पण मी काय असं मी करतोय ना, हा, हॅलो.
कोणी सर सोडलं तुम्हाला? तुम्हाला कोणी जोडलं रेकीला? रेकीला कोणी जोडलं?
सुलभा राणे, सुलभा राणे माझी बहीण. ती 13 ग्रँडमास्टर मध्ये.
बहीण आहे तुमची. अच्छा, अच्छा.
हो हो, सख्खी बहीण आहे.
हां.
तिने मला मेडिटेशन पण पाठवलेले तुमचे. मी एक दोन वेळा केले पहिल्यांदा स्टार्टिंगला वगैरे. पण नंतर मग मला असं मी करतोय ना माझं असं, म्हणजे माझा अहंकार होता तो म्हणा की बाबा करतोय. मग मी आणि नंतर आता परत बहिणीकडे गेलो तेव्हा म्हणजे करून तर बघ जरा काय तुला अनुभव येतो. झोपेचा प्रॉब्लेम होता मला, झोप नाही यायची. म्हणजे माझं काम असं म्हणजे ह्याचंच आहे, मानसिक म्हणजे डोक्याचंच काम आहे, त्यामुळे कसं ती झोप येत नाही, ते फिरत राहायची चक्र. आता ते कमी झालंय, हळूहळू हळूहळू कमी झालंय. झोप पण येते मला तशी, चांगली झोप येते म्हणजे. आणि कमी झोपलो तरी मला असं सकाळी उठल्याने फ्रेश फ्रेश वाटतं एकदम एकदम.
खूप छान.
आणि काय सांगू तुमच्याबद्दल.
माझ्याबद्दल नाही ना सर, तुमच्याबद्दल ना.
<laughs>
आणि सुलभाताईंनी पण खूप सुंदर प्रकारे रेकी शिकल्या आणि खूप छान प्रगती केली आहे. स्वतः शिकल्या, आता राणे साहेब आहेत, आता भाऊ आहे, असं कुटुंब रेकीमय आपल्याकडे सर. एका हो स्कुंदाताई वेळ देते तुम्हाला, माईक सुरू करून ठेवा. एका कुटुंबातील सर असे 20-20, 25-25, 30-30 लोक आहेत एका एका कुटुंबामध्ये, पूर्ण त्यांचा ट्री झालेला आहे. आता तुमचं कुटुंब सुद्धा सगळं रेकीमय होणार बघा. आणि
माझा मित्र येणार आहे.
हा, नक्कीच.
माझ्या एका मित्राला मी घेऊन येणार पुढच्या बॅचला, त्याला ऍडमिशन घ्यायला. पण सेम आम्ही दोघे जण आमचं डिस्कशन असं याच्याबद्दल चालतं वगैरे, याच्या ब्रह्मांडीय ऊर्जा वगैरे काय वगैरे, असा काय केल्यावर काय होतं वगैरे, देवाबद्दल वगैरे.
नक्की.
तुमच्याकडनं देवाची वगैरे भरपूर माहिती मिळते. आता दिवाळीबद्दल तुम्ही वेगवेगळ्या देवी यांच्याबद्दल, दसऱ्यामध्ये वेगवेगळ्या देवींबद्दल माहिती सांगितली, ते आम्हाला, मला तरी पर्सनली माहिती नव्हती काही काही देवींबद्दल. तुमचे खूप खूप धन्यवाद त्याबद्दल. आणि ब्रह्मांडीय ऊर्जेचे तुमचे खूप धन्यवाद, म्हणजे खरोखर तुमचे खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद सर. सर बोलत असताना मध्ये दोन आपल्या देवींनी हातवर केला आहे, त्यांना संधी द्यावी लागते आहे. <laughs> पण तर सर फक्त गव्हर्नमेंट सर्वंट आहात म्हणून एक सांगते की आपली ना एक एनर्जी पण पुन्हा चेंज होते. जेव्हा लोक भेटायला येतात किंवा दुसऱ्यांचं काम असते तेव्हा ना त्यांच्याबद्दलची एनर्जी सॉफ्ट एनर्जी होते. एखादी काही गोष्ट कमी.
हो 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 हो, हे मात्र काही पूर्वी मी हडतूड करायचो, म्हणजे माझ्याकडे आलेल्या लोकांना, म्हणजे काय चल जा, नाही होत चल जा. आता म्हणजे कसं ये बस वगैरे काय असेल तर सॉल्व्ह करून देतो प्रॉब्लेम. खरं हे फॅक्ट आहे, खरं आहे, खरं आहे, एकदम खरं आहे. म्हणजे खूप सॉफ्ट होतो माणूस, म्हणजे आपल्याला असं जाणवत नाही की आपण सॉफ्ट झालोय, पण जेव्हा हळूहळू आपल्याला जाणवायला लागतं की आपण हळूहळू सॉफ्ट झालोय असं.
नक्कीच.
म्हणजे खूप तुमचे मॅडम खूप धन्यवाद, म्हणजे खरोखर.
खूप मी सांगेल सर सगळ्यांनाच, ही बॅच खूप स्पेशल आहे माझ्यासाठी पण. ही बॅच सगळे खरंच स्पेशल आहात सगळेजण. तर सर्वचे सर्व ग्रँडमास्टरला या तुम्ही. आता जसं तुम्ही म्हटलं मी अहंकारावर ताबा मिळवला, कोणी रागावर मिळवला, तेथे अनेक सगळ्या गोष्टी आहेत. जेव्हा मी सेशनचं इंट्रोडक्शन देईल ना तुम्हाला, तेव्हा तुम्हाला कळतील. पण तरीही ग्रँडमास्टरचा प्रवास शब्दांमध्ये वर्णन करता येत नाही. आपण प्रयत्न करूया तेथे सांगण्याचा. पण या सगळ्यांनी तुम्हाला भरभरून मिळणार, कारण तुम्ही घेणारे खूप आहात. काही लोक घेणारे असतात आणि तुम्ही तेवढ्या प्रमाणात घेता. ब्रह्मांड द्यायला तयार आहे, आपल्याला घ्यायला तयार राहावं लागतं, एवढं लक्षात घ्या. आपल्या क्षमतांचा खूप विकास आपल्याला करायचा आहे, जेवढा करायचा आहे तेवढा करा, पण तयार राहा, ते द्यायला तयार आहे. आणि तुमच्यासारख्या अनेकांच्या माध्यमातून अनेकांपर्यंत ऊर्जा जाते. जाते म्हणजे का, तुमच्याजवळ एखादी व्यक्ती येते काम घेऊन, तुम्ही त्याला त्या सॉफ्ट एनर्जीने तो योग्य सल्ला किंवा त्याला मदत करताना ही ऊर्जाच जाते. म्हणजे तुम्ही माध्यम होता चांगल्या कामासाठी. त्यामुळे या नक्कीच अशा लोकांची या ब्रह्मांडाला घडवण्याचं, म्हणजे असे लोक घडण्याची या पृथ्वी तलावर खूप गरज आहे.
खूप खूप धन्यवाद.
हे अधिक महत्वाचं. खूप धन्यवाद. Thank you, thank you sir, thank you, thank you. Kunda, तुम्ही हातवर केला होता आणि श्वेतानी पण हातवर केला होता.
Okay, thank you madam.
कुंदा.
मी आत्मा नमस्ते मॅडम, मी विसरले होते सांगायचं. मी तुम्हाला जॉईन झाले, ब्रह्मांडाने जॉईन केलं. माझा मेनोपॉजचा पण पिरियड चालू होता आणि अचानक मी
हा, बोला बोला. बोला बोला. हा.
तुमचे युट्यूबवर व्हिडिओ बघितले, तर ते अनुभव ऐकून आणि तुमचे व्हिडिओ बघून मला पण वाटलं की तुम्हाला जॉईन व्हावं.
हं.
मला रात्रभर म्हणजे 2-3 वाजेपर्यंत झोप येत नव्हती, हॉट फ्लॅशेस व्हायचे खूप मला आणि अंग दुखायचं. आणि सकाळी मी कितीला उठायचे, 10ला उठायचे, आळस आणि उठूच नाही वाटायचं झोपेतून. आता मी 4ला 4:30ला मला जाग येते आणि उठते मी लवकर आता. पहिले मी 10ला उठायचे.
ऐका हा सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐका.
आणि आणि
10 वाजता उठणारी व्यक्ती 5 वाजता ते मेडिटेशनला हजर असते.
आता 4:30-5ला म्हणलं तरी उठते मी आणि काम पण होतंय मला खूप.
हे
<laughs> आणि कंटाळा येत नाही आता, आळस येत नाही. नाही तर मी 10ला उठायचे, सगळ्यांना सांगायचे मी 10ला उठते, मला उठूच वाटत नाही झोपेतून, म्हणजे उठतच नव्हते. माझ्या घरच्यांना पण विचारा. पण आता खूप छान वाटतंय सगळे.
नाही,
आणि ते मला त्रास व्हायचा मेनोपॉजचा, म्हणजे असं चिडचिड, राग सगळं, म्हणजे असं खूप चिडचिड व्हायची, म्हणजे कुणी बोललं, सहज बोललं तरी खूप राग यायचा. हे तर आता सगळं ते बंद झालंय तुम्हाला जोडल्यापासून म्हणजे.
सगळं बंद होतं. केव्हा मेनोपॉज आला, पॉज आला आणि केव्हा गेला कळतही नाही.
आणि मला झोप पण येत नव्हती, 2-3 वाजेपर्यंत झोप येत नव्हती. पण आता खूप छान झोप रात्र.
आता शांत झोपणार.
आणि अचानक मला खूप त्रास व्हायचा, गरम व्हायचं की थंड व्हायचं, गरम थंड, रात्रभर मी या अंगाव त्या अंगाव. पण आता छान झालं सगळं.
खूप धन्यवाद माना ब्रम्हांडीय ऊर्जेचे, खूप धन्यवाद माना. श्वेता, तुम्ही हातवर केला होता, बोला.
मी श्वेता कदम, मुंबई मुलुंडमध्ये राहणारी.
हा. हा.
माझं काम माझं कुर्ला बाबा हॉस्पिटल नर्स आहे मी. आणि मी माझा प्रॉब्लेम म्हणजे मी आले आमच्या हॉस्पिटलमधील सिस्टर अनघा नाईक आहे त्यांच्या थ्रू आले. तर त्यांना ना थोडासा माझा स्वभाव म्हणजे रागीट स्वभाव आहे, खूप तापट स्वभाव. त्यामध्ये जर कोणालाही मी कोणी मला प्रश्न म्हणजे कोणी मला हो म्हटलं तर मी लगेच हा म्हण म्हणजे उलट उत्तर देणारच देणार. कधी असं नाही की मला राग आला तर मी उत्तर देणारच त्या व्यक्तीला, त्याच ठिकाणी त्याच वेळेला मला बोलायची सवय आहे. मी लगेच त्याच्यासाठी वेळ नाही पुढे घ्यायची की हा बाबा मी नंतर बोलेल त्या व्यक्तीला. पण नाही, त्यामुळे त्या व्यक्तीला म्हणजे ज्या अनघा सिस्टर आहे की मी एवढी तापट आहे, रागीट आहे, त्यांना असं वाटत होतं की मी हे रेखी उपचार पद्धत आहे घ्यावी करून. मग त्यांनी मला हे सांगितलं की श्वेता तू रेखी बघ, मी तुझं हे सगळं चेंज होईल करून. तर मी म्हटलं ठीक आहे, एकदा बघूया आपण ट्राय करून. मग मी रेखीमध्ये आली.
हो.
आल्यानंतर माझा मेन प्रॉब्लेम होता की मी एकटेपणा. माझं हॉस्पिटलमध्ये माझे कर्मचारी माझ्या हाताखाली खूप छान कामं करतात, सगळी आनंदी असतात आणि त्यामुळे मला तिथे एकटेपणा वाटला नाही, वाटायचा नाही कधी. पण मी माझ्या घरामध्ये पाऊल टाकलं की टाकलं की मला एकटेपणा वाटायचा, उदासपणा वाटायचा, काहीतरी मला मोठं दुःख आहे काय माहिती, असं मला सतत टेन्शन, स्ट्रेस, स्वतःला डिप्रेशन मध्ये मी होती. परंतु जेव्हापासून रेकीचं मेडिटेशन केलं तेव्हापासून दुःख गायब झालं. मला स्वतःलाही कळलं नाही की काय कसं माझ्यामध्ये चेंजेस झाला. आणि नंतर आनंदच आनंद, आनंद आनंद. आणि दुसरी गोष्ट, माझ्या घरातल्या फॅमिली बरोबर माझं कोऑर्डिनेशन खूप सुंदर झालं, बॉन्डिंग खूप सुंदर झालं. परंतु आणि त्यामध्ये एक गोष्ट सगळ्यात मोठी इम्पॉर्टंट अशी झाली की जरी मला राग आला तर मी स्पेस घ्यायला लागली की आता मी नाही बोलत, नंतर बोलेन. मग त्यावेळी मी उत्तर देताना परफेक्ट उत्तर देत होती, का तर मी स्पेस घेत होती. आणि जेव्हा अगोदर होतं की मी पटकन उत्तर द्यायची, मग नंतर मला असं वाटायचं की मी उत्तर चुकीचं दिलंय, मी ते असं नव्हतं बोलायला पाहिजे होतं, पण आता मी स्पेस घेते आणि नंतर मग त्या व्यक्तीला त्याच्या प्रश्नाचं उत्तर देते. त्याच्यामुळे त्या व्यक्तीला पण आनंद होतो आणि मला पण आनंद होतो. आणि जो एकटेपणा आहे घरामधला, जे होम आपण हिलिंग वगैरे केलं आहे, त्याच्याने घरामध्ये सर्वत्र ऊर्जा वाटते. आणि मला कुठल्याही ठिकाणी असं म्हणजे मला सांगितलं होतं की एका भटजीने की तुमचं हे घर तुम्ही सोडा आणि दुसरीकडे जा, कारण की इथे असं असं आहे, राक्षसी आहे, ते आहे, असं काय काय सांगितलं होतं. परंतु माझं एवढं अफोर्डिंग नाही, आर्थिक कंडिशन तेवढी नव्हती की मी हे घर सोडावं. ह्यासाठी पण मी रेकी जॉईन केलं खरं म्हणजे. मग ह्या रेकीतून मला असं वाटतच नाही की आता ह्या घरामध्ये काही म्हणजे असं काय म्हणजे कुठली तरी निगेटिव्हिटी आहे.
बिलकुल नाही. सर्वत्र पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी वाटते. तिसरी गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट, मला लहानपणापासून हॅबिच्युअल सिंड्रोम आहे. म्हणजे माझ्या पायाला जर झोपलं म्हणजे विश्रांती मिळाली की लगेच पायाला माझ्या क्रॅम्प्स येतात, क्रॅम्प्स. आणि आश्चर्याची गोष्ट आहे, जेव्हापासून रेकी जॉईन केली तेव्हापासून आजपर्यंत मला एकदाही क्रॅम्प्स आले नाही. आणि जेव्हा मला थोडंसं जरी क्रॅम्प्स वाटलं ना की मी लगेच पॉवर सिंड्रोम हे वगैरे वगैरे सगळं सगळं करून नंतर 5-10 मिनिटानंतर परत माझी शांतता होते. पण माझ्या मिस्टरांना पण स्वतःला आश्चर्य वाटते की ते जे हॅबिच्युअल सिंड्रोम जे एवढे वर्ष झालं मी घेऊन चाललेली आहे, म्हणजे रात्रीचे 3:30-4 वाजतात मला झोपायला वाजणारच, कारण की पायाचे क्रॅम्प्स एवढे असतात, पाय आपटायची कामं करते, माझे मिस्टर माझे पाय आपटायची कामं करतात कुठेतरी. तेव्हा सेम 3:30ला मला, त्याच्यानंतर मला 5-5:30ला उठून परत कामाला जायचंय मॉर्निंग ड्युटीला. मग त्यावेळी माझ्या खूप खूप विदाऊट पे झालेले आहेत. परंतु आज रेकीला मला माझ्या 4 सप्टेंबर पासून आतापर्यंत माझी एकही विदाऊट पे झालेली नाहीये. मी बरोबर सुरळीत झोपते आहे, बरोबर सकाळी उठते, कामावर जाते आहे, कोणावर राग नाही, काय नाही, शांत आणि कूल. सगळे मला बोलतात आहे, श्वेता सिस्टर तुम्ही एवढ्या शांत कशा झाल्यात? आणि तुम्ही कसं बघा, थांबा थांबा थांबा, पहिला थांबा थांबा नव्हतं, आता तुम्ही एकदम थांबा थांबा करताय, शांत शांत करताय. आणि काही ना निर्णय ना परफेक्ट घ्यायला माणूस लागतो जेव्हा मेडिटेशन करायला लागतो, हे एक इम्पॉर्टंट आहे. आणि माणसाच्या लुकमध्ये पण चेंजेस होतो, समोरच्याच्या बघण्यामध्ये पण आपल्याला चेंजेस होतो. माझ्या स्वतःच्या इन्चार्ज सिस्टर आहे की श्वेता तुझ्यामध्ये खूप चेंज झाला, तुझ्या स्किन मध्ये चेंज झाला, तुझ्या बघण्यामध्ये, तुझ्या ग्लो मध्ये, सर्वत्र ठिकाणी खूप चेंजेस झाला. त्याच्यामुळे त्या पण चेंज झाल्या, ते पण वेगळे, त्या पण भडकायच्या, पण त्या पण चेंज झाल्या आता. पण मी खूप रेकीचे धन्यवाद मानते मॅडम तुमचे. तुम्हाला तुम्ही आधी पर्सनली सांगितलं की तुम्ही एक आम्हाला मिळालेलं वरदान आहे, आमचे दुःखाचं निवारण करणाऱ्या जर कोणी आम्हाला पाठवलं आहे तर तुमच्यासारखं आम्हाला कोणी म्हणजे एक वरदान आहे, एक गिफ्ट दिले देवाने आम्हाला. आणि हे गिफ्ट आम्ही कधीच सोडणार नाही. कंटिन्यू आयुष्यभर असं आता मेडिटेशन मध्ये विलीन राहणार आणि खूप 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 मनाला प्रसन्न, शांत, मोकळं वाटतं, खूप बरं वाटतं. Thank you, धन्यवाद. त्या ब्रह्मांड ऊर्जेचे पण धन्यवाद, त्या परमेश्वराचे पण धन्यवाद मॅडम, तुमचे पण धन्यवाद. आणि इथे सर्व ऐकणारे आहेत ते पण ऐकून घेतात, त्याच्यासाठी पण त्यांचे पण धन्यवाद. Thank you, thank you. आत्मा नमस्ते.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. असं वाटलं खरं तर श्वेता आज शेअरिंग करणार नव्हत्या आणि अचानक अचानक श्वेताने हात वर केला. मला वाटलं दादा बोलत आहेत काही, सरिताताई बोलल्या, यांच्या बद्दल काहीतरी बोलत आहेत का असं मला वाटलं. आणि खरंच श्वेता ऊर्जा भरभरून देते, भरभरून देते, भरभरून देते. मी सांगते म्हणून विश्वास ठेवावा असं नाही, तुम्ही अनुभव घ्या आणि विश्वास ठेवा, तुम्ही प्रयोग करा, तुम्ही सगळ्या गोष्टी करा, आहे की नाही बरं?
मला एक बोलायचं.
केल्याशिवाय नाही होत. अगोदर तुम्ही करून बघा. बोला, संजय सरांनी हात वर केला बरं.
मॅडम, मेन म्हणजे काय माहिती आहे ना, बाकीच्या ठिकाणी आहे ना मेडिटेशनवर कुठे हात, कुठलं चक्र कुठे आहे कुठे सांगितलं जात नाही. तुम्ही ते सांगता ते फार महत्वाचं आहे. म्हणजे माणसाने कुठे हात ठेवावे कुठे नाही ठेवावे ते महत्वाचं आहे. आता मेडिटेशन करायला सगळेजण सांगतात, युट्यूबला भरपूर 1760 व्हिडिओ आहेत, खूप मेडिटेशन आहे. पण तुम्ही जे सांगता ना परफेक्ट सहस्रार चक्रावर हात ठेवा इकडे तिथे, त्यामुळे ते आपोआप खुललं जातं, पूर्ण प्रत्येक हे ओपन होत जातं आपल्या हाताच्या ऊर्जेने व शरीरातल्या ऊर्जेने. हे मला म्हणजे आवर्जून सांगायचं होतं, कारण मी मेडिटेशन खूप केलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी, पण तुमच्या मेडिटेशनचा अनुभव आहे ना फार वेगळा आहे, एकदम खूप वेगळा आहे, वेगळा. अंगाला झटके बसत बसतात मध्ये मध्ये, अंगाला झटके बसतात असे मध्ये मध्ये. एकदा माझा आहे ना पलंग हल्लेला, मी वरती पलंगावर बसलेलो, असा हल्ला. असे अनेक हे येतात
निघून जाताना, निगेटिव्हिटी निघून जाताना झटका बसतो नुसता. Thank you म्हणा ब्रह्मांडाला.
खूप खूप धन्यवाद तुमचे.
बस ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्याकडून त्या सगळ्या गोष्टी करून घेते, बस या एवढंच आहे. त्या बाकी बद्दल अधिक काही बोलू शकत नाही. प्रत्येक मेडिटेशन हे वैज्ञानिक दृष्टिकोन, आध्यात्मिक दृष्टिकोन, मानसशास्त्रीय दृष्टिकोन या सगळ्यांचा अभ्यास करून तयार केलेला आहे आणि ब्रह्मांड तसं मला माझ्याकडून घडवून घेते. बस तुम्ही, मी, आपण सगळेजण या युनिव्हर्सने निवडलेले सदस्य आहे. आपण खूप लाडके आहोत. आपल्याकडून अजूनही खूप जास्त कार्य या ब्रह्मांडाला घडवून आणायचं आहे, म्हणून आपण एवढी ऊर्जा ग्रहण करू शकतो. त्याकरता स्वतःला सुद्धा शाबासकी द्या आणि ब्रह्मांडाचे धन्यवाद माना. Thank you, thank you, thank you.
तुमचे धन्यवाद मॅडम, पहिले तुमचे धन्यवाद, पहिले पहिले तुमचे धन्यवाद.
<laughs> नक्की. आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.